काय बघता रे?
घेऊन जा, मी घेईन तुझ्याकडून
कुठे कासव?
कासव
दाखव बरं. श्रेया बाबू, तू काय बघतोस? कुठे?
चला मामा, मी दाखवते तुम्हाला कासव कुठे.
दाखवा बरं. चला चला चला.
चला.
ए हळू हळू श्रेयांश.
टाक पैसे.
ए पैसे नको मला. ए दिसला का रे? कुठे? अरे हो, दिसला दिसला दिसला.
दोन कासव आहेत मामा. कुठे आहे तिकडे? ते तिथं.
कासव काय करतो? पाण्यात पोहतो का चालतो?
पोहतो.
ए कशाला घ्यायचा कासव? बाबू लय वरती जाऊ नको बरं, पडशील शिर्डी.
पडशील.
चला अजून पुढे चला. श्रेयांश हां ए चला चला, असा राऊंड मारून येऊ पूर्ण. हा दुसरीकडे जाऊ, दुसरीकडे. शिरू हळू. श्रेयांश बाब्या यार थांब, किती पळतो. ए तिकडं बघा ते किती छान आहे. श्रेयांश तिकडं बघ ते किती छान आहे. जायचं का तिकडं? त्याच्याकडे जायचं का शिरू? ते बघ ना तिकडे किती छान आहे. चला चला, बघ ते किती मस्त. अरे हळू हळू, किती पळ, हळू, ऐकत नाही. पडला का? इथून नाही, इथून नाही रे, पुढे चला, पुढं पुढे. अरे किती का श्रेयांश बघ, श्रेयांश बघ, श्रेयांश बघ.
तिकडे बी एक आहे. हे बघ, मासं पण आहे आतमध्ये.
मासे पण आहे, कासव पण आहे. अरे चला दुर्वाताई, चला दुर्वाताई गेली तिकडं. ए चल, दुर्वाताई गेली. ए तिकडे वरती जायचं, त्या पायऱ्यावर, त्या पायऱ्यावरून दिसतंय. छान आहे का? बघ किती छान आहे. या पाण्यात काहीच नाही का?
हां, हो, छान आहे का? हो गड्या, एकदम छान आहे ना? हां, छान आहे का रे? हां,
दुसरीकडे चला आता.
दुसरीकडं कुठे जाय?
इकडे चला.
ए चला तिकडे जाऊ ना आता. हे बघितलं ना आता
मंदिरात जाऊ आपण.
दर्शनासाठी मंदिरात शेवटी जाऊ की का आता जायचं?
नका आता.
चला रे, चल श्रीयांश, मंदिरात जायचं.
नाही.
हां, मग कुठे जायचं?
तिकडे मग महादेव मामा.
ए मंदिरात शेवटी शेवटी जाऊ की बाई ताई?
इथून जायचं.
हां,
इथून यायचं. अरे इथून यायचं आपलं.
ए भक्ती दिदी, असा राऊंड मारून येऊन परत जाऊन नंतर. हां, अरे इथं एक आहे, हे बघा. चला त्या साईडनं चला, या इकडून, या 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 या. ए समोरून चला, असं तिकडे चला, तिकडे पुढं पायऱ्यावरून, त्या पायऱ्यावर चला, पायऱ्यावर.
की मग तिकीट, आजची तिकीट असते.
थांबा थांबा थांबा, इथंच थांबा पायऱ्यावर. थांबा रे. हे बघ छान आहे का? इकडे रे बाळी दीदी, इकडे. हां, हे बघ ना एकदा शावर. ए भक्ती काय दुर्वा शिरू दादा. बरं चला चला. ए भक्ती, तू जरा साईडला होय ना बाहेर. असं असतं का?